नमस्कार, माझं नाव स्मिता बाळकृष्ण व्यवहारे आहे. मी एक आर्टिस्ट आहे. दिवसभर भरतकाम करणे, कोलाज वगैरे असे बरेच छंद आहे. त्यामुळे मला बैठं काम खूप जास्त असतं. व्यायाम जरा मी कमी करते. तर काय झालं, एकदा बसस्टॉपवर माझा विचित्र अपघात झाला. मला गावाला जायचं होतं, स्वतःच्याच ते याच्यात विचारात होती आणि बसस्टॉपजवळ उभी राहिली आणि कटघरे मागे असतात त्याला अशी रेलून उभी राहिली. तर तिथे कटघरच नव्हता आणि मी सरळ उलटी मागे पडली आणि कमरेवर पडली आणि माझी नी रिप्लेसमेंट पण झालेली आहे, पण खाली दगड वगैरे बरेच होते, पण मला तसा त्रास काही झाला नाही. मग नंतर मी माहूरगड पूर्ण चढली आणि उतरली. त्याच्यानंतर मला प्रचंड कंबरदुखी चालू झाली. म्हणजे मला असह्य त्रास व्हायचा की मला उठायला बसायला सगळ्याच गोष्टीला त्रास व्हायचा. मग एकदा आमच्या लेटर बॉक्समध्ये एकाने Niraamayjeevan नावाचं एक पुस्तक टाकलं, मी ते वाचलं. त्यातल्या लोकांचे अनुभव वाचून मला खूपच नवल वाटलं की जगामध्ये अशी काही थेरपी आहे औषधाशिवाय आणि व्यायामाशिवाय, आणि म्हणजे खूपच आश्चर्य वाटलं. मग आम्ही गेलो, मला छान माहिती सांगितली. नंतर त्यांनी सांगितलं की तुम्ही आता बसा. त्यांनी आपली ट्रीटमेंट चालू केली आणि दहा मिनिटांनी मला सांगितलं की आता तुम्ही उठून उभे राहा. आता ज्याच्या कमरेत प्रचंड कळ येते किंवा प्रचंड कंबरदुखी असते त्याच्या पहिले उठताना कमरेतच कळ येणार, हा साधा नियम आहे. पण कमरेतून अजिबात कळ आली नाही आणि तिसऱ्या दिवशी माझी कंबरदुखी गेली. नंतर एक महिन्याने मी फॉलोअपसाठी गेले. म्हटलं की तुमची कंबरदुखी कशी आहे? म्हटलं बरी आहे, पण मला ना डायबिटीस आहे आणि पंचवीस वर्ष होऊन गेले, त्यामुळे मला त्रास पण खूप आहे. म्हणजे युरिन एवढी प्रचंड गरम होते की गॅस गिझरच्या पाण्या एवढी गरम होते. परत युरिन इन्फेक्शनचे दोन वेळा ॲडमिट करावं लागलं. असे मला भरपूर त्रास होते. मग मी ट्रीटमेंट चालूच ठेवली. एक महिन्यापूर्वी रात्री झोपतच नव्हतं. म्हणजे रात्री मी त्रास सुरू झाले की उठून बसायची, गादीवर बसायची, नाही तर भरतकाम करायची, नाही तर पेंटिंग करत बसायची, म्हणजे असं काहीतरी करायची आणि रात्र काढायची. तर मी आता शांत झोपते आणि युरिनचे कुठले त्रास नाही, इन्फेक्शनचे नाही, म्हणजे हे सगळे त्रास माझे कमी झाले. आणि माझ्या प्रत्येक फोन परत मला कळते की माझे त्रास कमी होतात ते. तर मागच्या वर्षी माझी साखर दोनशे पन्नासच्या कमी कधीच नव्हती. चार वेळा इन्सुलिन घ्यावं लागतात. म्हणजे जेवायच्या आधी एक इंजेक्शन घेतलं तर आपल्याला जेवायला मिळणार अशी अवस्था आहे डायबिटीसवाल्यांची. गोळ्या पण वेगळ्याच आणि गेल्या परत दरवेळेस वेगळ्या वेगळ्या गोळ्या वाढवणार डॉक्टर, आता हे घ्या ते घ्या. मग मी फारच कंटाळली होती. म्हटलं ठीक आहे. साखर माझी दोनशे पन्नासच्या कमी कधीच व्हायची नाही आणि त्यावेळेस साखर माझी शहाण्णव एकशे चोवीस झाली आणि एनर्जीमध्ये माझ्या प्रचंड वाढ झाली. जशी पूर्वी मी निरोगी आणि चांगली असायची. आणि नंतर महिला दिन म्हणून आईस्क्रीम आदल्या दिवशी खाल्लं, घरी काही सणवार झाले आणि साखर आता प्रचंड वाढणार अशी मला खात्री झाली की यावेळेस आपली साखर अडीचशे तीनशे तर नक्की असायलाच पाहिजे, कारण इतकं सगळं केल्यावर आणि व्यायाम पण नाही करत आहे मी, सहा महिने झाले एवढी नेहमीच चालत नाही.
तर मग साखर टेस्ट केल्यानंतर मला आश्चर्याचा धक्काच बसला. माझी मागच्या महिन्यात जी शहाण्णव एकशे चोवीस साखर होती, एकशे पंचवीस, तीच परत आली आणि आता ती स्थिर झाली आहे. तर मग आता बऱ्यापैकी मला म्हणजे रिलीफ मिळतो आहे आणि माझे सगळे त्रास आता गेले आहेत. बिना औषधांनी आपल्याला एवढा आराम मिळू शकतो हे खरंच खूप म्हणजे कौतुकाची गोष्ट आहे.
साध्या आजारांपासून ते मोठ्या आजारांपर्यंत घरी राहून फक्त व्हॉट्सॲप किंवा ईमेलने माहिती पाठवून लागोलाग सुरू करता येणारे उपचार म्हणजे विनास्पर्श विनाऔषध केले जाणारे Swayampurna Upchar. आजच संपर्क साधा.